गेल्या वर्षभरापासून देशात हायटेक असलेल्या सायबर गुन्हेगारांनी धुमाकूळ घातला असून दर दिवशी एकशे ऐंशी पेक्षा जास्त सायबर गुन्हे नोंदवल्या जात आहे. सध्या सायबर गुन्हेगारीमध्ये लक्षणीय वाढ झाली असून देशात पासष्ट हजार आठशे त्र्याण्णव गुन्हे दाखल आहेत. या गुन्ह्यांमध्ये सर्वाधिक गुन्हे आर्थिक फसवणूक आणि ऑनलाईन लैंगिक शोषण केल्याचे आहेत. देशात तेलंगणा राज्य पहिल्या क्रमांकावर असून पंधरा हजार दोनशे सत्त्याण्णव गुन्हे दाखल आहेत, तर यामध्ये maharashtra चौथ्या स्थानावर आहे. ही धक्कादायक आकडेवारी राष्ट्रीय गुन्हे नोंदणी विभागाने प्रकाशित केलेल्या आकडेवारीतून प्राप्त झाली आहे. सध्या सायबर crime खूप जास्त वा-, प्रमाणात वाढले आहे. त्यामुळे या सायबर गुन्ह्यांमधील आरोपी तुमच्या कुटुंबातील सदस्याने गंभीर गुन्हा केल्याचे व तो पोलीस कोठडीत असल्याचे सांगून भीती दाखवितात व पैशाची मागणी करतात. सोशल मीडियाच्या माध्यमातून कॉल करून अशा कोणत्याही फोनला प्रतिसाद देऊ नका. घाबरण्याचे कारण नाही. आपण पोलिसांना संपर्क करा व सावधगिरी बाळगा. सावध रहा, सतर्क रहा असे आवाहन वर्धा पोलीस अधीक्षक नुरुल हसन यांनी जनतेला केले आहे.
अ, काही दिवसापासून वर्धाचे जे स्टुडंट बाहेर अभ्यास करत आहे त्यांच्या वडिलांना सायबर फ्रॉड करणारे लोकांकडून कॉल येतात आणि कॉल करून ते सांगतात की त्यांचे मुलामुली काही गंभीर गुन्ह्यामध्ये आरोपी झालेले आहे, तुम्हाला त्यांना सोडायचे आहे तर पाच लाख दहा लाख रुपये या अकाउंटमध्ये ट्रान्सफर करा, अशी कॉल येतात. अ, मागचे दोन महिन्यामध्ये वीस ते पंचवीस तक्रार वर्धा सायबर पोलीसला प्राप्त झालेली आहे. तर मी या व्हिडिओच्या माध्यमातून जे वर्धाचे अ, वडील आई वडील आहे त्यांना अ, किंवा त्यांचे जे पेरेंट्स आहे त्यांना सांगतो की असे कोणत्याही प्रकारचे सायबर फ्रॉडस्टर जर तुम्हाला कॉल करतात तर अ, त्यांची अ, बल बळी पडू नका. पटकन डायल वन वन टूवर कॉल करा, अ, वर्धा पोलीस सायबर पोलीसला कॉल करा. आम्ही आपली मदत करण्यासाठी एकदम तत्पर आहे. आम्ही अ, गुन्हा रजिस्टर करून पटकन त्यांना अटक करू आणि आपल्याला कोणताही प्रकारचा त्रास होणार नाही. Thank you.
Maharashtra TV twenty four साठी सतीश काळे, वर्धा.